श्री परमहंस परिव्राजकाचार्य टेंबेस्वामी यांचे गोष्टीरूप चरित्र. लेखिका सौ शिल्पा टेंबे. अभिवाचन सौ शिल्पा टेंबे. परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज की जय. श्रीराम अध्याय सत्ताविसावा. प्रयाग क्षेत्री चातुर्मास करावा असे स्वामींच्या मनात होते, परंतु ते देवाच्या आज्ञेविरुद्ध कधीच जात नसत. देवाची आज्ञा शिरसावंद्य मानून संन्यासी मंडळींचा निरोप घेऊन महाराज वाडीस जाण्यास निघाले. महाराजांनी वाडीस यावे यासाठी वाडीतील लोक अहोरात्र स्वामी नामाचा घोष करत होते. स्वामींची चातकाप्रमाणे वाट पाहत होते. महाराज तीर्थराज प्रयागहून निघून ब्रह्मावर्ती आले. तेथे काही दिवस त्यांनी मुक्काम केला. या मुक्कामामध्ये त्यांनी कीर्तनकार गोपाळबुवांना मंत्रोपदेश दिला. गणेशपंत सातवळेकरांना पत्र लिहून शंकरभट्ट सप्तेच्या वातावर डाग देण्यास सांगून वाताची व्याधी बरी केली. ब्रह्मावर्तामध्ये शिवदत्त नावाचा एक प्रेमळ भक्त राहत असे. तो विद्वान होता आणि गुरुरायांवर त्याची अपार मर्जी होती. एकदा रात्री त्याने स्वामींना नमस्कार केला. तशी महाराजांनी त्याच्याकडे प्रेमाने पाहत म्हटले, दर्शनाची इच्छा आत्ताच पुरी करून घे. उद्या मी भल्या पहाटे उठून पुढे निघून जाणार आहे. उद्या मला घाई आहे. शिवदत्त कुटीबाहेर तसाच रात्रभर जागत राहिला. त्याला वाटले प्रातः दर्शन होईल म्हणून रात्र त्यांनी जागून काढली. पण उत्तर रात्री त्याचा डोळा लागला आणि महाराज निघून गेले. महाराज वैशाख वद्यात जालवण मार्गे सिपरीला आले. एका ब्राह्मणाच्या घरी भिक्षेला आले असता एक लहान कन्या त्यांना म्हणाली, येथे उतरू नका, गावाबाहेर भिक्षेला जा. गुरुरायांना ही देवाचीच आज्ञा आहे असे वाटले व ते गावाबाहेरील गोविंदराव पंडित यांच्या घरी आले. गोविंदराव पंडित हे महाराजांचे शिष्य होते. त्यांना महाराजांनी योगाभ्यास शिकवला होता. महाराज आले त्यावेळी गोविंदराव भोजनास बसले होते. स्वामी महाराज दारात आले कळताच अत्यानंद होऊन उठू लागले. महाराज त्यांना म्हणाले, आपण पानावरून उठू नये, भोजन शांतपणे करावे, मी थांबेन तोवर. पण गोविंदराव जेवणाचे थांबले. तशी महाराज म्हणाले, आम्ही भिक्षान्नाशिवाय काहीच घेत नाही. आमचे सारे नियम आपणास ज्ञात आहेतच. थोडा सत्तू द्या म्हणजे झाले. आज हीच भिक्षा. गोविंदरावांना हर्ष झाला की सत्तू का असेना, गुरुदेवांनी भिक्षा घेतली. महाराज त्या छोट्या कन्येची आज्ञा देवाचीच आज्ञा मानून गावात भिक्षेस गेले नाही. पुढे अनेक महिने सत्तूचीच भिक्षा त्यांनी घेतली. दसरा सिपरीलाच करावा म्हणून लोक आग्रह करू लागले, परंतु कन्येच्या आज्ञेचा निर्णय सर्वांना सांगून आपण गावात येणार नाही असे सांगून बाणगंगा क्षेत्री दसरा करण्याचे त्यांनी ठरवले.
ठरविल्याप्रमाणे बाणगंगा येथे दसरा करून ग्वाल्हेर मार्गे सारंगपुरी येथे आले. त्यावेळी रात्र झालेली असल्याने गावाबाहेरील शिवमंदिरात त्यांनी आश्रय घेतला. ही बातमी गावात कळताच लोक मंदिरात येऊन स्वामींना इथेच मुक्काम करावा म्हणून आग्रह करू लागले. उद्याच गाव सोडणार आहे असे स्वामींनी सांगताच तीन रात्र तरी राहावे म्हणून लोक आग्रह करू लागले. परंतु त्यांच्याकडे दुर्लक्ष करून स्वामींनी पहाटेच पुढील गावास जाण्यास निघाले. पुढील गावाची मंडळी पहाटेपासूनच स्वामींच्या आगमनाची वाट पाहत होती. सारी तयारी, स्वयंपाक त्यांनी करून ठेवला होता. प्रेमापोटी केलेली ही तयारी पाहून गुरुरायांचं मनही भरून आलं. माध्यान्हिक उरकून त्यांनी लोकांकडून भिक्षा घेऊन प्रेमाने ग्रहण केली. महाराज आसनावर बसले असताना आकाशात प्रचंड ढग जमून आले. जोरदार वृष्टी होऊन नदी नाले दुथडी भरून वाहू लागले. प्रचंड पाऊस पडून आजूबाजूस पाणीच पाणी झाले. परंतु स्वामींच्या भक्तांवरती मात्र टिपूसही पडला नाही. स्वामींचे योग सामर्थ्य पाहून सर्वजण विस्मित झाले. महाराजांच्या ठाई प्रत्यक्ष देव आणि महायोग्याचे ऐक्य झाले होते. देवही तेच आणि योगीही तेच. महाराज त्या गावाहून निघून देवास संस्थानी आले. संस्थानाधिपती गुरुरायांचे भक्त होते. स्वामींच्या हस्ते दत्तमूर्तीची स्थापना करावी अशी त्यांची मनोकामना होती. स्वामी देवासला येणार याची कल्पना तेथील राजास अगोदरच होती. गुरुरायांना राजवाड्यात आणण्यासाठी त्यांनी त्याचे सेवक, शिपाई, भालदार वाटेत उभे केले. महाराज आल्यावर राजसेवक हात जोडून म्हणाले की राजेसाहेबांनी आपल्या स्वागतास पाठवले आहे व आपण चलावे असे आदराने ते महाराजांना म्हणाले. स्वामी त्यांना म्हणाले, राजेसाहेबांनी काय सांगितले आहे ते जरा सांगा. सेवक म्हणाले, आपल्याकडे थोर संन्यासी येणार आहेत, त्यांना विनंती करून राजवाड्यात आदराने घेऊन यावे अशी राजाज्ञा आहे. हे ऐकून गुरुराया हास्य करून म्हणाले, तुमचे राजेसाहेब मोठे अधिपती आहेत, त्यांना भेटायला येणारेही तसेच मोठे कोणीतरी असणार. मी फाटका पदयात्री आहे, माझी खीच गणतीही नाही. आम्हाला कशाला बोलवतील ते? जे संन्याशी तुम्हाला हवे आहेत ते कोणी दुसरेच असणार, जे पालखीनिशी येतील. आपण शोध घ्यावा, लक्ष ठेवा, आमच्याकडे राजाचे काम असेल असे वाटत नाही. हे ऐकून राजसेवकांनाही भुरळ पडली. त्यांच्या त्यांना महाराजांचे बोल खरेच वाटले. त्यांनी महाराजांना पुढे जाऊ दिले व पालखीतून येणाऱ्या संन्यासाचा शोध घेऊ लागले. महाराज डोळा चुकवून पुढे निघून गेले. राजाच्या मनातील दत्तमूर्ती स्थापनेची इच्छा अपुरीच राहिली. पुढेही तसा काही योग आला नाही. इंदूर चुकवून महाराज मोरकुवा येथे गेले.
तेथे एक सद्भक्त श्रींच्या दर्शनासाठी तळमळत होता. त्यास दर्शन दिले. सखाराम शास्त्री टिल्लू भोरकुट्यास आले व स्वामींच्या चरणांना वंदन करून भिक्षा घ्यावी म्हणून विनंती करू लागले. महाराज म्हणाले, आज एकादशी आहे, आपली इच्छा आम्ही उद्या पुरवू. दुसऱ्या दिवशी टिल्लू शास्त्रींनी बलकवड्याला तीन वेगवेगळे स्वयंपाक करून प्रेमाने गुरुरायांना भिक्षा वाढली. महाराज बलवाड्याहून निघून ओंकारेश्वरी आले. तेथे एक दक्षिणी ब्राह्मण स्त्री भिक्षेसाठी विनंती करू लागली. तिचा मुलगा अंमलदार होता. महाराज भिक्षा घेण्यास तिच्या घरी गेले. भिक्षाही घेतली. इतक्यात तिचा मुलगा आला. त्यांनी टबात स्नान करून आचारधर्म सोडून भोजन केले. स्वामी हे सारे पाहून रागवून उठले व म्हणाले, तुमच्या घरचे अपवित्र अन्न माझ्या उदरी गेले ते आता उलटी करून टाकावे. तुम्ही ब्राह्मण कुळातील असून तुमचे चिरंजीव कुळधर्म पाळत नाहीत. हे ऐकून तो मुलगा पश्चात्ताप होऊन हात जोडून गुरुरायांसमोर उभा राहिला. त्याच्या डोळ्यातून पाणी वाहू लागले व तो म्हणाला, मला क्षमा करावी, आपण जे सांगाल तेच मी करीन. मी आपणाला शरण आलो आहे, मला पदरात घ्यावे. त्याला पश्चात्ताप झाला हे पाहून गुरुरायांनी त्याला क्षमा केली व त्याला ओंकारेश्वरी कर्मधर्म शिकवून त्याचा उद्धार केला. शके अठराशे अठ्ठावीस म्हणजेच इसवी सन एकोणीसशे सहामध्ये महाराज बडवाई येथे आले. हे गाव नर्मदेच्या किनाऱ्यावर आहे. महाराज येथे दूर खेडी घाटावर जीर्ण झोपडीत एकांतात राहत असत. कोणाची उपाधी नको म्हणून या निर्जनस्थळी महाराजांनी वास्तव्य केले. इथे सोळावा चातुर्मास करावा असे त्यांच्या मनात आले. इथे स्वामी आहेत हे कळताच चहूबाजूंनी भक्त इथे आले. अफाट गर्दी झाली आणि एकांत मिळेनासा झाला. महाराजांना प्रश्न पडला, आता जावे तरी कोठे? निर्जन स्थळी वनी कुठेही लोक सोडत नाहीत. करावे काय आता? यावर देव हसून म्हणाले, तू कुठेही गेलास तरी लोक तुझ्या असेच मागे येणार. तुझ्यावर त्यांची भक्ती आहे, तेव्हा आता जंगलात न जाता गावाजवळच राहावे. खेडीघाटी इंदूरचे सखारामशास्त्री टिल्लू, हिंगोलीचे हणमंतराव, ब्रह्मावर्ताचे नानाशास्त्री गोपाळबुवा, वाडीचे नांदगावकर, बंधू सीताराम टेंबे हे सर्वजण स्वामींबरोबर मुक्कामास राहिले. स्वामी रायांचे नित्यकर्म कार्य चालू झाले. चातुर्मासात ज्ञानदान, अनुष्ठान, ध्यान सर्व सुरू झाले. गुरुराया सत्तू, फळे, ताक एवढेच घेत असत. अन्न मुळीच भक्षत नसत. रामभाऊ बापट गावातून फळे, ताक, सत्तू आणत. सारे स्वयंपाक करून जेवत. स्वामी पंक्तीत सर्वांची प्रेमाने चौकशी करत, आग्रह करून सर्वांना जेवायला घालत. महाराज स्वतः भक्तांना पत्र लिहित उत्तरे पाठवत. त्यांच्या दर्शनार्थ मध्यरात्रीपर्यंत गर्दी होत असे. कोणी पीडा निवारणार्थ, कुणी औषध, तर कुणाला संपत्ती संतती प्राप्तीसाठी उपाय सांगत. संध्याकाळी सायंसंध्या, प्रवचन, पुराण चालत असे. मध्यरात्रीपर्यंत भजनाची चढाओढ लागे. त्यावेळी विष्णुबुवा पटवर्धन, गोपाळराव राजाध्यक्ष, हरिदास भजनामध्ये रंगून नाचत. गुरुरायांनाही आनंद गुरुरायाही आनंदाने मान डोलवत. एकदा इंदूरचे राजे शिवाजीराव होळकर आपल्या ब्राह्मण कारभाऱ्याला घेऊन स्वामींच्या दर्शनार्थ आले व त्यांनी ब्राह्मण कारभाऱ्याबरोबर निरोप पाठवला की आमचे महाराज आज दर्शनाला येणार आहेत. कारभाऱ्यांनी मोठ्या अभिमानाने निरोप सांगितला. ते ऐकून महाराज किंचित हसून म्हणाले, वेड्याचे दर्शन घेऊन काही लाभ होणार नाही. येथे जमलेले सर्वजण वेडेच आहेत, त्यापैकी मी एक वेडा. या वेड्याच्या दर्शने लोक वेडे होतात. राजेसाहेब वेड्याचे दर्शन घेणार आहेत काय? वेड्यांच्या दर्शनाने तुम्ही नाही का वेडे होणार? आमच्या नादाला लागून काय फायदा? त्यापेक्षा सुखाने घरी जावे. नक्कीच या मंडळींनी महाराजांना यापूर्वी वेडा म्हटले असावे, कारण असे विषादपूर्ण उद्गार महाराजांच्या मुखी एरवी कधीही कुणीही ऐकले नव्हते. एकदा इंदूरच्या महाराणींचा कारभारी राणीसाहेब दर्शनाला येणार असल्याचा निरोप घेऊन आला व म्हणाला, दर्शनाच्या वेळी इथे कुणीही नसावे अशी राणीसाहेबांची इच्छा आहे. महाराजांनी कारभाऱ्याकडे पाहून म्हटले, इथे रंक आणि राव सारे सारखेच. आम्ही कुणालाच मज्जाव करत नाही. आमच्याजवळ नेहमी माणसे येतच असतात. एक क्षणही माणूस नाही असा सापडणार नाही. आम्ही कुणास जा म्हणणार नाही की या म्हणणारही नाही. सर्व इथेच थांबतील, कोणीही येथून जाणार नाही. या दोन्ही प्रसंगातील महाराजांचे वागणे निस्पृह कठोर असे होते. राजा रंक कुबेर सर्व सारखेच हे पाहून महाराज हे पाहून महाराणींचा कारभारी तिथून निघून गेला. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.